नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहेत. जानेवारी 2025मध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणीसुद्धा सुरू होईल. 1 जानेवारी 2026 पासून नव्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाईल, अशी माहिती समोर येत आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील जवळपास 1 कोटी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे. दरम्यान, नवीन वेतन आयोग लागू होण्याआधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीसंदर्भात एक नवीन अपडेट हे हाती लागलेले आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यामध्ये सुधारित करण्यात आला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53 टक्क्यावरून 55% करण्याचा निर्णय घेण्यात आला असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू आहे. दरम्यान, आता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 53 टक्क्यावरून 55% इतका होणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना DA 2 टक्क्यांनी वाढणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही की वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू असणार असून याबाबतचा निर्णय येत्या काही दिवसांनी होण्याची दाट शक्यता आहे. जसं की आपल्याला माहीतच आहे की नुकत्याच काही दिवसांपूर्वी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा सुधारित करण्यात आला. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर 55% इतका करला. असं सांगितलं जात आहे की जेव्हा अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढतो, त्यानंतर 15 ते 20 दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता हा वाढवला जातो. यानुसार सध्याचे सरकार पुढील जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात निर्णय घेण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय जर झाला तर त्यानंतर याचा शासन निर्णय सुद्धा जाहीर होईल. एकीकडे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा DA पुढील महिन्यात 55% होईल अशी माहिती समोर आली आहे, तर दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा आणखी एक महागाई भत्ता वाढ होणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून असे वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढही मिळत असते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासूनची महागाई भत्ता वाढ लागू झाली आहे. आता जुलै महिन्यापासूनची महागाई भत्ता वाढ ही लागू होणार असून याचा प्रत्यक्षात निर्णय हा दिवाळीच्या जवळपास घेतला जाईल. म्हणजे दिवाळीच्या सुमारास याबाबतचा शासन निर्णय निघणार आणि तथापि त्यावेळी घेण्यात आलेल्या निर्णयानुसार महागाई भत्ता वाढ जुलै 2025 पासून लागू असेल. दरम्यान, जुलै महिन्यापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार असल्याची माहितीही मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आली.
ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जुलै महिन्यापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% वाढवला जाणार असल्याचे बोलले जात आहे. खरं तर जानेवारी ते जून 2025 या कालावधीत केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत जाहीर केल्या जाणाऱ्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार हे ठरवणार आहे. आतापर्यंत जानेवारी ते मार्च या कालावधीमधील निर्देशांक समोर आले आहेत. लवकरच एप्रिल, मे आणि जून या महिन्याचे निर्देशांकसुद्धा जाहीर केले जातील. त्यानंतर मात्र प्रत्यक्षात महागाई भत्ता 3% वाढणार की 4% वाढणार की 2% वाढणार हे स्पष्ट होणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.